महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शहरातील शिवटेकडी परिसरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्त शिवटेकडीवरील शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आकर्षक फुलांनी सजविण्यात आला होता. अमरावती शहराचे महापौर चेतन गावंडे, सभागृह नेता तुषार भारतीय, आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून हार अर्पण केले. छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करण्यासाठी सकाळपासूनच शिवटेकडी येथे अमरावतीकरांची गर्दी उसळली होती. मनपाच्या इतर पदाधिकाऱ्यांनीही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून नमन केले. त्यानंतर उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते टेकडी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. शिवटेकडीवरील वातावरण संपूर्णपणे भव्यमय झाले होते. सगळीकडे छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. Vidarbha news bureau, Amravati.